कोल्हापुरातील संभाजीनगर परिसरातील नागरिकांना संदीप गॅस एजन्सीमार्फत स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरचा पुरवठा केला जातो. पण गेल्या काही दिवसांपासून गॅस सिलेंडर पुरवठा विस्कळीत झालाय. महिनाभर प्रतीक्षा करूनही गॅस सिलेंडर मिळत नाही. त्यामुळं संतप्त झालेल्या नागरिकांनी आज रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनाचा फटका आमदार राजेश क्षीरसागर यांनाही बसला. त्यानंतर त्यांनी तातडीनं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याशी संपर्क साधत शहरातील घरगुती गॅस सिलेंडरचा पुरवठा विनाविलंब होण्याबाबत सूचना दिल्या. दिवाळी तोंडावर आहे. घरोघरी फराळ बनवण्याची लगबग सुरू झाली आहे. अशावेळी Kolhapur शहरात काही ठिकाणी स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरचा तुटवडा आहे. त्यामुळं गॅस ग्राहक वैतागले आहेत. संभाजीनगर परिसरातील नागरिकांना संदीप गॅस एजन्सीमार्फत गॅस सिलेंडर पुरवठा केला जातो. पण गेल्या काही महिन्यांपासून वेळेवर गॅस सिलेंडर मिळत नाही. त्यामुळं संतप्त झालेल्या नागरिकांनी आज थेट गॅस सिलेंडर रस्त्यावर ठेवून वाहतूक अडवून धरली. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर कागलला जात असताना त्यांना या रास्ता रोको आंदोलनाचा फटका बसला. तसंच नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. अखेर आमदार क्षीरसागर यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण आणि हिंदुस्तान पेट्रोलियमच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि गॅस पुरवठा सुरळीत करण्याची सूचना केली. तसंच संदीप गॅस एजन्सीसह ज्या गॅस एजन्सी नागरिकांना वेळेवर सेवा देत नसतील तर त्यांची एजन्सी रद्द करावी अशा सूचना केल्या.